कपड्यावरून समजत नाही आतला माणूस जोकर आहे की राजा आहे. मौनानं होतं एवढं रामायण हे माहिती असतं तर शब्दांच्या स्वाधीन झाले असते, पण शब्दांनी नेली असती मिरवणूक भलत्याच दिशेला. शब्द म्हणजे अंध कौरव, ओठात एक पोटात भलतंच. मौनाचं रामायण सहज करता येतं सीता होऊन, पण शब्दांचं महाभारत सोसायला पाठीशी कृष्ण हवा. आपण कधीकधी त्या लोकांचा विचार करत बसतो ज्या लोकांना आपल्या असण्याची किंवा नसण्याची काहीच किंमत नसते किंवा काहीच फरक पडत नसतो. काही माणसं राग मनात ठेवून गोड बोलतात, त्यांच्यापेक्षा प्रेम मनात ठेवून रागानं बोलणारी माणसं खूप चांगली. परिस्थितीप्रमाणे बदलणारी माणसं सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलणारी माणसं सांभाळा. आयुष्यात काहीही अपयश अनुभवायला मिळणार नाही. चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक का झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. समोरच्या व्यक्तीशी नेहमी चांगले वागा. ती व्यक्ती चांगली आहे म्हणून नव्हे तर तुम्ही चांगले आहात म्हणून. लोक म्हणतात नातं विश्वासावर टिकतं, पण हे खरं नाही. नातं हे समोरच्याला मनापासून टिकवायचं असेल तरच टिकतं. देव काहीतरी देईल म्हणून मंदिरात जाऊ नये, तर देवानं आपल्याला बरंच काही दिलंय म्हणून मंदिरात जावं. खूप स्वार्थी लोक आहेत या जगात. त्यांना हवं ते भेटलं की आपल्याला असं दूर करतात जसं की आपण त्यांचे कुणीच नव्हतो. आयुष्यात प्रत्येक ठिकाणी व्यवहार पाळायचा नसतो, काही ठिकाणी ऋणानुबंधही जपावे लागतात. कारण व्यवहाराची प्रक्रिया डोक्यातून राबवली जाते, तर ऋणानुबंध जपण्यास संस्कार हृदयापासून संक्रमित होत असतो. आपलं आयुष्य इतकं छान आणि सुंदर तसंच आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची नवी उमेद मिळाली पाहिजे. स्वतःच्या हिमतीवर खेळ खेळा बरं का. सोबत आहेत म्हणणारे वेळ आल्यावर मागणं पळून जातील. स्वप्नांच्या अंगणी बागडणारी तूच होतीस, जागेपणी सतावणारी तूच होतीस, वेडं असतं प्रेम समजावणारी तूच होतीस, प्रेमात वेडावणारी तूच होतीस, तूच होतीस भरलेली जीवनात माझ्या अन उरलेलीही तूच होतीस. जन्म हा थोडासा चुकल्यासारखा वाटतो, गणगोत इथला परकाच वाटतो, लाचार हे आयुष्य बेकार मज वाटते, कण्हत रोज जगणं आता नको वाटते. मी चालतोय प्रवासी, तो रस्ता चुकीचा होता, मुक्काम जे लाभले तो गाव अनोळखी होता. आधार मी शोधला ते घर बंदिस्त होते, अंधारात मी एकला छप्पर अपुरे वाटते. अस्वस्थ या वाटा अन मी मुसाफिर नवखा, भेटला जो सोबती तोही घातकी वाटते.
आयुष्य माझे मला शत्रू समान झाले, आयुष्य वाटताना देव चुकला वाटते. प्रेमात बंधनं नसतात, प्रेमात असतं फक्त वेड. कुणाचेच नसतात हक्क कुणावर, पण तरीही डोळे भरतातच ना. मुळात अपेक्षाच करू नये, पण तरीही आस लागतेच ना. हिशेब मांडायचा सारा तर आकडे पडतील कमी, तरीही सुख मोजताना पापण्या भिजतातच ना. लाख झाला असेल मनाचा दगड, तरीही आठवणींनी त्याला पाझर फुटतोच ना. जडलेली नाती तुटतात, मनात वेदना होतातच ना. या सगळ्यात हाती उरायचं असतं ते फक्त एक शून्य, पण तरीही जीव जडतातच ना. हा तुम्हीच कधी स्वतःला कमी समजू नका. लोक तुमच्याहून चांगलेही असतीलही, पण तुमच्यासारखं इथं कुणीच नाही. तुम्ही कायम बेस्ट आहात आणि राहाल. कधीकधी साधेपणातील सौंदर्यापुढं कितीही चांगला केलेला शृंगार फिका पडतो. तुमचं नाणं खरं असून चालत नाही, त्याला वाजवून दाखवण्याची कला पण तुमच्या अंगी असायला हवी. माणूस निराळा वागतोय, बिघडला, कामातून गेला असं आपण पटकन एखाद्याबद्दल बोलतो, पण तसं नसतं. त्या सगळ्याचा अर्थ तो आपल्याला हवा तसा वागत नाही एवढाच असतो. तुमचा मोठेपणाचा देखावाच तुम्हाला एक दिवस कर्जबाजारी बनवतो. त्यामुळं आहे तसं राहा. Simple but best. नातं तेच असतं जिथं निर्णय तुझा माझा नाही, तर निर्णय आपला असेल. जोडीदार चूक झाली की हक्काने कान धरणारा असावा, पण चूक झाली म्हणून धरलेला हात सोडणारा कधीच नसावा. देव माझा सांगून गेला, पोटापुरतंच कमव, जीवाभावाचे मित्र मात्र खूप सारे जमव. दुःखाच्या वाटेवर गाव तुझे लागले, थबकले न पाय तरी हृदय मात्र थांबले. वेशीपाशी उदास हाक तुझी भेटली आणि माझी पायपीट डोळ्यातून सांडली. जेव्हा आपल्याला समजून घेणारं कोणी नसतं तेव्हा अनोळखी नातेही आपलीशी वाटू लागतात, कारण कोणीतरी हवं असतं बोलायला.